श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, व्हिडिओमधील एक चित्र तुम्ही निवडा आणि बघा आज स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश पाठवलेला आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, दुःख जितके तुम्ही कुरवाळत बसाल तेवढे ते दुःख मोठे होत जाते आणि त्याची ताकद वाढत जाते. पण जेव्हा तुम्ही कितीही दुःखी असाल पण मुद्दामून आनंदी राहण्याचा प्रयत्न जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा तुमच्या त्या दुःखाची तीव्रता ही कमी होऊन ते दुःख हळूहळू संपून जाते. तुमच्या या दुःखाकडे, तुमच्या या समस्येकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघता यावरच त्या दुःखाचे, त्या समस्येचे आयुष्य अवलंबून असते. तुम्ही त्या समस्येकडे, तुमच्या दुःखाकडे जर नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलात तर ती समस्या, ते दुःख तुम्हाला खूप मोठे, खूप अवघड आणि न सुटणारे असे वाटेल. पण जर का तुम्ही तुमच्या समस्येकडे, तुमच्या दुःखाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू लागता तेव्हा तुम्हाला कळते की ती समस्या तुम्ही समजत होता तेवढी मोठी अजिबातच नाही आणि ही समस्या अवघड देखील नाही, तर ती सुटण्यासारखी आहे. मग त्या समस्येला, त्या दुःखाला दूर करण्याचे उपायही तुमच्यासमोर येऊ लागतात. त्यामुळे समस्याला घाबरू नका. समस्येच्या डोळ्यात डोळे घालून त्याचा सामना करा. तू धीट आहेस, हुशार आहेस, तू ते सर्व करू शकतोस जे बाकीचे करू शकतात. स्वतःला कधीच कमजोर समजू नकोस आणि तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा. आणि जरी कधी तुझे मन अस्वस्थ तुला वाटेल किंवा तुला काहीच ज्यावेळेस सुचत नसेल तेव्हा फक्त आमच्या षडाक्षरी मंत्राचा उच्चार म्हणजेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार कर. तुझे मन शांत होऊन जाईल आणि तुला समोर मार्ग दिसायला चालू होईल. बाळा, भिवू नकोस, ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, कशाला एवढा विचार करून स्वतःला त्रास करून घेत असतोस? नुसता विचार करून प्रश्न सुटणार आहेत का? एवढा विचार करू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस.
जर का भूतकाळाचा विचार नेहमी केलास तर तुझ्या डोळ्यात नेहमी पाणीच येत राहणार आहे. जर का भविष्याची चिंताच करत बसलास तर समस्याच निर्माण होत राहणार आहेत. आयुष्य हे एक एक क्षणाने संपत चाललेले आहे. त्यामुळे जे घडून गेलेले आहे आणि जे घडणार आहे याचाच विचार जर करत बसलास तर फक्त पदरात दुःखच आणि त्रासच येत राहणार. खरे आयुष्य हे भूतकाळात किंवा भविष्यकाळात नाही, तर ते असते वर्तमान काळात. त्यामुळे वर्तमानात जगायला शिक, भूतकाळाकडे पाठ फिरव आणि आज वर्तमान काळात चांगली मेहनत केलास, चांगले कर्म केलास तर आपोआपच तुझा भविष्यकाळ देखील सुखमय आणि आनंदमय होणार आहे हे नक्कीच आहे. त्यामुळे वर्तमान काळात जग, वर्तमान काळात मेहनत कर, आनंदी राहा, प्रत्येक क्षण आनंदाने, सन्मानाने, प्रयत्नाने जग. मग बघ तुझ्या आयुष्यातून दुःख हे कायमचे लांब पळून जाईल आणि आपोआपच तुझा भविष्यकाळही सुखमय होऊन जाईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.